सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. इचलकरंजीतील महासत्ता चौक परिसरातील रस्ता रुंदीकरणाचं काम प्रदीर्घ काळापासून प्रलंबित आहे. या पार्श्वभूमीवर लोकप्रतिनिधींनी प्रत्यक्ष पाहणी करून काम मार्गी लावण्यासाठी संबंधितांना आवश्यक त्या सूचना केल्या. लवकरच हा प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही आमदार राहुल आवाडे यांनी दिली आहे. इचलकरंजीतील राजवाडा चौक ते महासत्ता चौक हा मुख्य मार्ग अरुंद आहे. हा रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित असल्यानं सतत वाहतूक कोंडीसह अपघाताच्याही घटना घडतायत. त्यामुळे रस्ता रुंदीकरणाची मागणी होत होती. त्याची दखल घेऊन महापालिकेनं चौकात वाहतुकीस अडथळा ठरत असलेली अतिक्रमणं काढली आहेत. तर उर्वरित अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासकीय पातळीवर कार्यवाही सुरू आहे. नेहमीच वर्दळ असलेल्या या चौकात अनेक झाडं आहेत. या संदर्भात आमदार राहुल आवाडे यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह प्रत्यक्ष जागेवर पाहणी केल्यानंतर चौकाचं रुंदीकरण झाल्यावर वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी संपुष्टात येणार आहे. रुंदीकरण आणि सुशोभीकरणाच्या कामात अडथळा ठरणारी आणि अनावश्यक झाडं काढण्याच्या सूचना आमदार आवाडे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी संजय केंगार, श्रेणिक मगदूम, राहुल घाट, सीमा कमते उपस्थित होते.